माझे बालपण. आमचे आडनाव आंबेडकर नव्हते. आमचे खरे आडनाव होते आंबावडेकर. आंबावडे या नावाचे दापोलीजवळ एक लहानसे खेडे आहे. त्यामुळे आम्हाला आंबावडेकर याच नावाने लोक ओळखत असत. या आंबावडेकर आडनावाचे आंबेडकर हे नाव कसे झाले त्याचा इतिहास आहे. आम्हाला आंबेडकर नावाचे एक मास्तर होते. त्यांचे माझ्यावर फार प्रेम होते. मधल्या सुट्टीत मला भाकरी खाण्यासाठी शाळेपासून दूर घरी जावे लागे. हे आंबेडकर मास्तरांना पसंत नव्हते. ते आपल्याबरोबर भाजी भाकरी आणत असत व रोज मधल्या सुट्टीत कधीही न चुकता आपल्या फराळापैकी भाजी भाकरी मला खायला देत. त्या प्रेमाच्या भाजी भाकरीची अवीट गोडी असे. एके दिवशी त्यांनीच मला सांगितले की आंबावडेकर नाव अडनीड आहे, त्यापेक्षा आंबेडकर हे माझे नाव आहे, तेच तू यापुढे लाव. त्याप्रमाणे शाळेच्या हजेरी बुकात त्यांनी नोंद करून टाकली. माझे वडील कबीरपंथी होते. कबीरांच्या शिकवणीचा माझ्यावर फार मोठा परिणाम झाला. कबीर म्हणतात, आधी माणूस बना, जो माणूस झाला नाही तो महात्मा कसा होईल? माणुसकीचे धडे ज्योतिराव फुले यांनीही दिले. माझे वडील मला म्हणत, आपण गरीब असलो म्हणून भिण्याचे कारण नाही, तू विद्वान का होऊ शकणार नाहीस? एकदा मी कोणती तरी परीक्षा पास झालो होतो. त्यावेळी चाळीतल्या लोकांनी माझा सत्कार करण्याचे ठरवले. माझा सत्कार व्हावा अशी वडिलांची इच्छा नव्हती. माझे वडील म्हणायचे, नको सत्कार, सत्कार केला म्हणजे नेता झालो असे वाटते. तरी पण सत्कार झालाच.
दादा केळुसकरांनी मला बुद्धाच्या चरित्राचे पुस्तक बक्षीस दिले.
हे पुस्तक वाचल्यावर मला बुद्धांचे विचार आवडले. कबीर, ज्योतिराव फुले आणि बुद्ध असे माझे तीन गुरु आहेत. तशीच माझी तीन दैवते आहेत. माझे पहिले दैवत विद्या. विद्येशिवाय मानवाला कुणी विचारत नाही. विद्या ही सर्वांनाच अवगत झाली पाहिजे. माणसाला जगायचे असेल तर जशी अन्नाची आवश्यकता आहे तशीच विद्येचीही आहे. माझे दुसरे दैवत स्वाभिमान. मी कण्यांचा भात आणि कण्यांची भाकरी खाल्ली, पण नोकरीसाठी कुणापुढे कधी हात पसरला नाही. भारी पगाराचा मोह धरला नाही. मी माझे स्वतःचे पोट स्वतःच्या कष्टाने भरले आणि समाजाची सेवा केली. तेव्हा माझे सांगणे हेच की लाचार असू नये. माझे तिसरे दैवत म्हणजे शील. माझ्या आयुष्यात मी कुणाची कधी फसवणूक केली नाही, पण मला कसलेही नको ते व्यसन मी लागू दिले नाही. पुस्तके आणि कपडे यांचेच काय ते व्यसन लागले. चांगली वागणूक जोपासण्याचा मी सतत प्रयत्न केला.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.